सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम.
जय भीम.
आज 3 जानेवारी 2025, नवीन वर्ष सुरू व्हायला 2 दिवस झालेले आहेत. तर सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
तसेच आज महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई, जिजाबाई, सावित्रीबाई फुले ज्यांची आज जयंती आहे, त्यांचा आज स्त्री मुक्ती दिन आणि बालिका दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. तसेच ज्योतिराव फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सम्राट अशोक, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि या ठिकाणी सर्व उपस्थित आपल्या बौद्ध उपासक उपासिका या सर्वांना प्रथम मी सर्व या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाल्या त्याबद्दल मी तुमचं स्वागत करते. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. तर आज आपण या ठिकाणी 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्रित झालेला आहोत. तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, या सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 या वर्षी सातारा जिल्ह्यामध्ये एक खंडाळा तालुका आहे आणि त्या खंडाळा तालुक्यामध्ये नायगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी त्या सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवासे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. आता त्यांच्या विवाहाबद्दल आपल्याला ज्योतीने सांगितलेलंच आहे की त्या 9 वर्षाच्या असताना आणि ज्योतिबा 13 वर्षाचे असताना त्यांचा विवाह झालेला आहे. तर त्यांनी केलेले महत्त्वाचे कार्य फक्त मी तुम्हाला सांगते. प्रथम सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव यांचा विवाह 1840मध्ये झाला आणि त्यानंतर प्रथम सावित्रीबाईंना ज्योतिरावांनी आपल्या घरी शिकविले आणि त्यानंतर 1 जानेवारी 1848ला सर्वप्रथम त्यांनी पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये शाळा काढली आणि त्या ठिकाणी त्या प्रथम शिक्षिका म्हणून रुजू झाल्या. त्यानंतर 1849मध्ये त्यांनी वंचिताच्या शिक्षणासाठी पतीबरोबर गृहत्याग केला आणि त्यांना त्या गोविंदरावाकडून ज्योतिरावांना त्रास झाला की कारण त्यांचे जे वर्णव्यवस्थेविरुद्ध जे सनातनी लोक होते, तर ते गोविंदरावाजवळ ज्योतिबाबद्दल चुगल्या करत होते की बा तुमचा मुलगा शिकला आणि इतर लोकांना शिकवत आहे, पत्नीला शिकवत आहे आणि हे जे शिकवत आहे पत्नी त्याच्यामुळं हा धर्म बुडेल, बायांना शिक्षण देणं हे चांगलं नाही, म्हणून त्यांच्या वडिलाजवळ असे चुगल्या करत होते, म्हणजे घरामध्ये भांडणं लावत होते. त्यामुळे त्या गोविंदरावांना राग आला आणि त्यांनी दोघांना म्हणजे सावित्रीबाई आणि ज्योतिबांना घराबाहेर काढले. तर त्यावेळेस त्यांना एक सहारा म्हणून त्या सावित्रीबाई आणि ज्योतिबा सर्वप्रथम फातिमा शेख या त्यांच्या सहकारी, शांताबाई चौधरी, सरस्वती गोवंडे आणि एक ज्योतिरावाची मावस बहीण सगुणाबाई क्षीरसागर यांनी त्यांना सहारा दिला. त्यानंतर भारतामध्ये काय झालं की 1896 ते 1917 या काळामध्ये प्लेगची एक खूप जोरदार साथ आली आणि या प्लेगच्या रोगानं खूप थैमान घातलं होतं. तर त्यावेळी भारतामध्ये 98,41,396 साथीच्या रोगाने बळी पडले आणि ही मृत्यूसंख्या त्यानंतर 1907मध्ये 13,52,892 होती. तर ही साथीची साथ, प्लेगची साथ आल्यानंतर लोकांनी काय अफवा पसरवली त्यावेळेस की नाही देवीची साथ आली, देवीचा रोग आला बा म्हणून, परंतु ती देवी नसून तो प्लेगचा रोग होता आणि त्यामुळे बरेचसे लोक त्यावेळेस मृत्युमुखी पडले. त्यावेळी स्वतः सावित्रीबाईंनी काय केलं, त्यांचा जो मुलगा होता त्यांना अपत्य तर नव्हतं, परंतु काशीबाई नावाची एक ब्राह्मण विधवा होती, तिचा तो मुलगा यशवंत त्यांनी दत्तक घेतला आणि त्याला शिकवलं आणि तो मग डॉक्टर झाला आणि डॉक्टर झाल्यानंतर तो दक्षिण आफ्रिकेमध्ये गेला आणि जेव्हा इकडे प्लेगची साथ सुरू होती तेव्हा मग सावित्रीबाईंनी त्याला तार करून आपल्या मुलाला बोलावून घेतलं. त्यावेळेस ते ब्रिटिश मिलिटरीमध्ये नोकरीला होते यशवंत फुले. त्यावेळेस ते रजा घेऊन आले आणि त्यावेळेस मग सावित्रीबाईंनी त्या यशवंतला त्यावेळेची ती परिस्थिती समजावून सांगितली आणि मग सावित्रीबाईंनी यशवंतला मदतीला घेऊन आपल्या कामाची सुरुवात केली. ती साथीची जी प्लेगची जी साथ आली होती ती 9 फेब्रुवारी 1897मध्ये.
तर मग त्यामुळं काय होते की बरेचसे लोक आजारी पडले होते. म्हणून त्यांनी काय केलं की काही आता जे जास्त आजारी आहे ते तर बळी गेलेच, परंतु बा काहीतरी यातले लोक वाचले पाहिजे म्हणून यशवंत जे सासरे होते त्यांचं एक पुण्यामध्ये ससाने नगर म्हणून एरिया आहे, त्या एरियामध्ये त्यांच्या शेतामध्ये झोपडी वजा दवाखाना सुरू केला. आणि मग एकदा सावित्रीबाई फुले त्या झोपडीमध्ये गेल्या. झोपडीमध्ये गेल्यानंतर त्यांना एक पांडुरंग बाबाजी गायकवाड नावाचा आपल्या महार समाजातीलच एक मुलगा होता. त्या पेशंट तो खूप तापाने फणफणत होता. त्याच्याकडे पाहून सावित्रीबाईचा जीव खूप कासावीस झाला आणि त्यावेळेस मग तो दवाखाना जो होता तो दवाखाना तिथून 8 किलोमीटर लांब होता. तर त्यामुळं सावित्रीबाईने काय केलं, त्या पांडुरंगला उचललं. तो त्यावेळेस 11 वर्षाचा होता. तर त्याला चादरमध्ये बांधलं, जसं झाशीच्या राणीनं आपल्या मुलाला बांधलं होतं त्या प्रकारे, आणि पाठीला बांधून त्या पांडुरंगला त्या ससाने नगरच्या 8 किलोमीटर चालत अंतर दवाखान्यात नेलं. आणि त्याला सोबत नेल्यामुळे त्या प्लेगची साथीची जी लागण झाली ती सावित्रीबाई फुलेला लागण झाली. पांडुरंग तर त्यावेळेस वाचला, परंतु सावित्रीबाईला लागण झाल्यामुळं त्या त्यावेळेस आजारी पडल्या. त्यानंतर त्यांनी दुसरं एक महत्त्वाचं कार्य केलं की 1852मध्ये महार मंडळीस विद्या शिकवणारी संस्था सुरू केली आणि 1849 ते 50 मध्ये पुणे सातारा नगर या ठिकाणी शाळा स्थापन केल्या. तसेच 1855मध्ये रात्रशाळेची स्थापना केली आणि त्या रात्रशाळेमध्ये त्या स्वतः 2 तास रात्रीला शिकवायला जाऊ लागल्या. ही रात्रशाळा कोणासाठी होती तर त्याचे 2 गट होते. एक गट होता म्हणजे स्त्री पुरुष मोलमजुरी करणारे, कारण ते तर काही दिवसभर शाळेत येऊ शकत नाही, त्यामुळं त्यांनी ते रात्रीची शाळा काढली. आणि दुसरा गट होता शेतकरी गट. शेतकरी गट म्हणजे शेतकरी लोकसुद्धा दिवसभर शेतावर कामावर जातात, मग ते केव्हा येतील म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी रात्रीची शाळा सुरू केली आणि स्वतः त्या ठिकाणी त्या 2 तास रात्रीला शिकवत होत्या. तसेच 1863मध्ये पुण्यामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले आणि 28 नोव्हेंबर 1890मध्ये जेव्हा महात्मा फुले यांचं निधन झालं तर त्यावेळेस त्या यशवंतला म्हणजे जे इतर लोक होते जाती व्यवस्थेच्या वर्णविरुद्ध, तर ते लोक त्यांना म्हणजे अग्नी द्यायसाठी मनाई केली यशवंतला. तर त्यावेळेस मग आपल्या सावित्रीबाईंनी स्वतः आपल्या पतीला अग्नी दिला आणि त्या पहिल्या म्हणजे महिला की त्या स्वतःच्या पतीला त्यांनी अग्नी दिला. तर अशा या थोर सावित्रीचे 10 मार्च 1857मध्ये त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते आणि सावित्रीबाई यांच्या जीवनावर चार ओळी मी तुम्हाला दाखवते. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अशा त्या सावित्रीला मी नमन करून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.